आपण बांधीमध्ये पोहोचलो. हे बघू शकता मित्रांनो, आपण एवढी सारी आंबाडी तर तोडून घेतलेली आहे. कशासाठी तोडून घेतलेली आहे तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगतो मित्रांनो, तुम्ही फक्त आखरीपर्यंत टिकून राहा ब्लॉगमध्ये. आणि हा मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बघितल्याशिवाय तुम्हाला काही त्याच्यामधलं समजणार नाही, काय करतो काय नाही. हा, ते शेतकरी आहेत, त्यांना थोडा अनुभव आहे, नॉलेज आहे, त्यांना तर थोडंसं बघितल्यानंतर समजून जाणार का काय करताव काय नाही म्हणून. मी हे बघू शकता मित्रांनो, हे लागलेलं आहे आपले तुरीचे झाड आहे. ते तुरीच्या झाडाला मस्तपैकी शेंगा, आपल्या भाषेमध्ये चलपा म्हणतो मी, शेतकऱ्याच्या भाषेमध्ये चलपा म्हणतात आणि तुमच्या भाषेमध्ये शेंग म्हणतात. शेंगामध्ये आता मित्रांनो दाना तर भरायचा आहे. आठ ते पंधरा दिवसामध्ये दाना वगैरे भरून जाणार आणि आठ ते पंधरा दिवसामध्ये दाना भरल्यानंतर काही वेळ लागतो मित्रांनो, वारणार, मग आपण तोडणार तुरी पण. हा, आपण आता येऊया मेन मुद्द्यावर. आता हे बघा, हे आहे लाल आंबाडी, याला म्हणतात आंबाडी. याच्यापासून याचे जे पानं आहेत मित्रांनो, याच्यापासून आळण पण बनतात आणि याच्यापासून हे जे लाल लाल दिसून राहिली आहे याची बोंडी म्हणतात आपण याला. तुम्ही काय म्हणता माहित नाही मित्रांनो, आपण तर याला बोंडच म्हणू. फळ फळ येते असा याला. हे बघू शकता मित्रांनो, याच्या अंदर वेगळा काही असा राहते, अंदर म्हणजे याच्या बी राहते मित्रांनो, हे बघू शकता. आणि हा जो आहे लालवाला शिलपट मित्रांनो, हा जो लाल शिलपट आहे याच्यापासून आपण याला असा अलग करून घेऊया त्या फळापासून आणि एका साईडला एका भांड्यामध्ये काढून घेऊया घरी गेल्यानंतर. आणि मग त्याच्या आपण वाळवूया बढियापैकी, मिक्सरवर त्याला बारीक करून घेऊया, चाळून घेऊया आणि एका डब्यामध्ये स्टोअर करून घेऊया. मस्तपैकी उन्हाळ्यामध्ये हा आपला फॉर्म्युला कामामध्ये येतो. कशासाठी तर उन्हाळ्यामध्ये कोणी जरी पाहुणे येतात आपल्याकडे, कोणी येतात किंवा आपणच कुठून जरी बाहेरून जरी आलो आणि आपल्याला मग वाटते का काहीतरी पिऊया, काहीतरी पिऊया, थंडा काहीतरी असा, म्हणजे एक एक म्हणजे चांगली गोष्ट पिऊया, म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या घरी हाच जास्त ब्रँड चालतो मित्रांनो. तर असा म्हणजे याला बढियापैकी करून पिऊ शकतो आपण. काय करायचं काही नाही, सिंपल आहे मित्रांनो. एक पाणी घ्यायचा थंडा बढियापैकी चिल्डवाला, याला थोडासा टाकूया, पावडरला टाकूया, पाच मिनिट राहू द्यायच्या पावडरला, थोडा म्हणजे मिक्स होऊन जातात. याच्यातले काही म्हणजे लाल आहे तर तसाच लाल पण सरबत बनतो याच्या, आपण लाल आंबाडी म्हणतो याला, तसा पाणी लाल सरबत म्हणतो आपण उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्याचे मुलं. हां, तसा करायचा, साखर वगैरे टाकायचा, पाच मिनिट राहू द्यायचा, पाच पाच मिनिटानंतर त्याला बढियापैकी डवालून घ्यायचा आणि एका चाळणीनं, चाळणीनं म्हणजे आपण चाय गाळतो तिनं गाळून घ्यायच्या पद्धतशीर आणि मस्तपैकी पाहुण्याला सर्व करायचा. पाहुणे तर म्हणतात जरी शहरातला जरी एखादा पाहुणा जरी आला, त्याच्या इकडे जरी मिळत नसेल, त्याने जरी पिला ना मित्रांनो, तर तो नक्की थोडासा तरी तुम्हाला मागूनच जाईल. कारण की मित्रांनो एवढा दुकानात पण नाही मिळेल, दुकानात पण नाही मिळत, हा फक्त एका शेतकऱ्याच्याच शेतीमध्ये राहू शकतो आणि प्रत्येक शेतीमध्ये नाही राहत मित्रांनो. हे खूप जर जण म्हणतात लावा लागतो, पण मी काय करतो मित्रांनो, मी कधीच नाही लावत, खरी सांगतो, मी कधीच म्हणजे कधीच नाही लावलो आजपर्यंत. लहानाच्या मोठा झालो, आज माझी एकवीस वर्ष वय चालू आहे, पण मी कधीच नाही लावलेला आहे मित्रांनो. हे बघू शकता पण मित्रांनो, खूप सारे आपल्या बांधीमध्ये लागले आहेत. का लागतात मी पण सांगतो.
मी जे आहेत हे पूर्ण झाडे नाही तोडत मित्रांनो. हे बघा, हा एवढा झाड तोडला तर हा एवढा झाड तोडणार नाही, कारण की हा उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण हे हे तुरीचे झाड आहे ते तुरीचे झाड जेव्हा तोडून ना आपण हे पूर्ण वाढून जातात. याला जरी झटका जरी बसला उन्हाळ्यामध्ये तर याच्यातलं फळातल्या फळातल्या बिया असतात ते पूर्ण झडून जातात उन्हाळ्यामध्येच आणि पावसाळ्यामध्ये अजून रिटर्न आपल्याला वापरतात. म्हणजे आपल्याला ना जमिनीमध्ये टाकायची पण गरज आहे ना काही करायची गरज आहे. अशा पद्धतीने आपण हे करतो. लाईक आणि सबस्क्राईब करायला भुलू नका मित्रांनो. मी एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे मित्रांनो. एवढा तर मला कॉन्फिडन्स नाही आहे बोलायचा, पण पहिल्यांदा मोबाईल आला सामने तर थोडा म्हणजे असा घबरा म्हणजे असा घाबरून राहिलेला आहो. म्हणजे जसा बाकी सारे बोलते तसं आपल्याला बोलता नाहीत मित्रांनो, तुम्ही पण समजू शकता मित्रांनो. हां, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. मी गरीब घरचाच मुलगा आहे. मी काही माझ्या घरी काही मर्सडीज असे वगैरे नाहीत. माझ्या घरी चार म्हशी आहेत, बैल होते, बैल विकून टाकला कारण की ट्रॅक्टरचा जमाना आला. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मित्रांनो, आजच्यासाठी एवढाच.